नमस्कार मित्रांनो, नागपूर वनरक्षक भरतीचं एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता नागपूर वनरक्षक गट क प्रसिद्धीपत्रक. तर मित्रांनो, लेखी परीक्षा एकशे वीस मार्कांची झालेली आहे, तसेच मैदान चाचणी ऐंशी, तर एकत्रित गुण यादीत जाहीर करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या, यात सर्वात महत्त्वाचा तारीख बघा मित्रांनो, नऊ मार्च दोन हजार चोवीस, तर कालच्या डेटचंच ही प्रसिद्धीपत्रक आहे. आता भरपूर उमेदवार म्हणतात की आम्ही वेबसाईटवर गेलो तर हा पी डी एफ फाईल मिळत नाही. तर मित्रांनो, अपलोड केल्यानंतर जवळपास दोन तासांनी परत हा पी डी एफ फाईल remove करण्यात आलेलं आहे. तर नेमकं कारण काय ते पण कारण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. तर जे पण उमेदवार नागपूर वनरक्षक भरतीसाठी क्वालिफाय झाले आणि तुम्हाला किती मार्क मिळाले तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. इथं तुमची I D, name, date of birth, gender, कुठलं कास्ट आहे, लेखी परीक्षेला एकशे वीस मार्कापैकी किती मार्क मिळालेले आहे आणि मैदान चाचणीचं टायमिंग, तसेच तुम्हाला किती मार्क पडले, असे टोटल सर्व बेरीज पण इथं जाहीर करण्यात आलेले आहे. ही यादीच डिक्लेअर करण्यात आलेलं आहे, पण सध्या वेबसाईटवर अवेलेबल नाही. तर नागपूरला तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकशे ऐंशी मार्काचा टॉपर आहे, ऋतिक नावाचा उमेदवार आहे मित्रांनो. तर एस सी कॅटेगरी आहे. तर रायटिंग एक्झामला शंभर मार्क घेतलेले आहे आणि मैदान चाचणीला आउट ऑफ आहे ऐंशीपैकी ऐंशी, तर दोनशेपैकी एकशे ऐंशी मार्क घेऊन तो टॉपर आहे. तर एवढे मार्क घेणे मजाक नाही मित्रांनो, भरपूर मेहनत करावी लागते. तर त्याच्याच खाली, तर ऋतिकच्याच खाली एकशे अठ्ठ्याहत्तर मार्काचे एक महिला उमेदवार आहे शुभांगी, तर यांनी पण चांगले जबरदस्त मार्क घेतलेले आहेत. रायटिंग एक्झामला एकशे आठ आणि मैदान चाचणीला सत्तर, असे टोटल एकशे अठ्ठ्याहत्तर मार्क घेऊन महिलांमध्ये टॉपर आहेत मित्रांनो. तर भरपूर उमेदवार असे आहेत की चांगल्या प्रमाणे मेहनत केलेले ते टॉ म्हणजे पहिल्या पन्नासमध्ये त्यांचं नाव आहे. आता मित्रांनो, कट ऑफ लिस्ट काय लागणार आहे त्याबद्दल पण आपण व्हिडिओ बनवणार आहे, लवकरच ती यादी पण जाहीर होणार आहे. आता भरपूर उमेदवारांचा हा प्रश्न आहे की नागपूरला मी फॉर्म भरलेला आहे पण वेबसाईटवर पी डी एफ मिळत नाही आहे, तुमच्याकडं कसं काय आलेलं आहे? मित्रांनो, अपलोड झाल्याबरोबर आम्ही पी डी एफ डाउनलोड केलेला आहे, तर काही टाईम म्हणजे एक दोन तीन तासांनी तो पी डी एफ रिमूव्ह करण्यात आलेला आहे. नेमकं कारण काय होतं तर मैदान चाचणी झाल्यानंतर जो टायमिंग असतो ना मित्रांनो, तर टायमिंगमध्ये काही उमेदवारांचे फरक दिसून आलेले आहे. तर काही उमेदवारांचं टायमिंग दहा मिनिट, बारा मिनिट, अकरा मिनिट असं दाखवण्यात आलेलं आहे. तर टेक्निकल काही प्रॉब्लेम होतं की अपलोड करताना किंवा एंट्री करताना तो टायमिंग फरक झालेलं आहे मित्रांनो. तर त्यासाठी पी डी एफ रिमूव्ह करण्यात आलेलं आहे, ते दुरुस्त करून पुन्हा पी डी एफ अपलोड होणार आहे. जवळपास हा जो पी डी एफ आहे ना मित्रांनो, सहाशे सत्तेचाळीस पेजचा पी डी एफ फाईल आहे, लवकरच वेबसाईटवर अवेलेबल होईल. तुम्हाला हा पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर आमच्या टेलिग्रामला व्हिजिट करा, पी डी एफ फाईल तिकडं अवेलेबल आहे. कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो, जो टायमिंग आहे ना, टायमिंग चुकीचा टायमिंग दाखवत आहे.
तर तो टायमिंग दुरुस्त करून पुन्हा पी डी एफ अपलोड होणार आहे. लवकरच पी डी एफ अपलोड होणार आहे. तुम्हाला पी डी एफ आहे सर आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहे. मित्रांनो, तुम्ही तर नागपूर वनरक्षक भरतीला भरती दिली आहे आणि तुम्हाला किती मार्क मिळालेले तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. लवकरच final cut off list declare होणार आहे, ती पण अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब.